सर्वांच्या न्याय हक्कासाठी लढणारा आपला महाराष्ट्रातील लढवया नेता म्हणून ज्या नेत्याकडं, ज्या संघर्ष योद्ध्याकडे पाहतो ते आदरणीय बच्चूभाऊ. आणि बच्चूभाऊंच्या म्हणजे एकदम हट्टी स्वभाव, एखादा पण हट्टी स्वभाव पण समाजासाठी, आणि जो माणूस आपल्या नेहमी समाजासाठी तळमळ करणारा माणूस तो चार दिवस झालं अन्नत्याग या ठिकाणी करत आहोत. खऱ्या अर्थाने या सरकारला चार दिवसामध्ये कुठंतरी जाग आली पाहिजे आणि चार दिवसामध्ये या सरकारने निर्णय घेणं योग्य होतं. कारण ज्या मागण्या आहेत ते सरकारने त्या करणं गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या आहेत. कर्जमाफी असो, आमच्या दिव्यांग बांधवांच्या काही मागण्या असो, पण आतापर्यंत सरकारने कुठलाही सकारात्मक निर्णय घेण्याची मानसिकता त्या ठिकाणी दाखवलेली नाही. मी सुद्धा या ठिकाणी सर्वांना सांगतो की हे आंदोलन शांततेच्या मार्गाने बच्चूभाऊ बसलेले आहेत, अन्नत्याग करत आहे. हे जाड कातड्याचं गेंड्याचं सरकार आहे, या सरकारला घेणं देणं नाही. असे बच्चूभाऊ बसले आणि अजून किती बसले तर काय यांना घेणं देणं नाही, पण यांना कुठंतरी खिंडीत अडकवल्याशिवाय हे सुद्धा वटणी येणार नाही, हे सुद्धा जाग येणार नाही. ठीक आहे, भाऊ अन्नत्याग करतात, पण तुमच्या आमच्या सर्वांनी आता आपल्याला महाराष्ट्रात ही ठिणगी पेटावं लागणार. ही ठिणगी इथं पेटलेली आहे ना, ही प्रत्येक महाराष्ट्रामध्ये याची आग लागल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. आग लावणं म्हणजे काय, रस्ता रोको असो, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनाची आपल्याला दिशा ठरवावं लागणं. मी सुद्धा आत्ता भाऊंशी बोलत असताना सांगितलं की भाऊ आपल्याला पुढे सुद्धा काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, आमच्यासारखी माणसं आले, पाठिंबा दिला, पाठिंबा दिले, मग व्यास व्यासपीठावर आलं आणि भाषण केलं म्हणजे झालं का नाही. आम्ही सुद्धा आमच्या भागामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी आपल्या ह्या पाठिंब्याला कसं आपल्याला पुढं घेऊन जाता येईल या आंदोलनाला त्या पद्धतीने आपण प्रयत्न केला पाहिजे. शेवट शेतकऱ्यांच्या एकजुटीचा निर्णय विजय हा होत असतो. शेवट आपल्या महाराष्ट्र असो, ही शेतकऱ्यांचा सर् सर्वात महत्त्वाची आपला आर्थिक कणा म्हणून ज्या शेतकरी सर्वात महत्त्वाचा अन्नदाता आहे, आणि तो अन्नदाता जर या राज्यामध्ये या देशामध्ये जर उपासमारीची वेळ येत असेल त्या अन्नदात्यावर, तर त्या अन्नदात्याच्या पाठीशी उभा राहणारा आपला हा सर्वांचा लढवय्या नेता आहे. आपण त्या नेत्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि या आंदोलनाची दिशा जे व्यासपीठावरील जे आंदोलनाचं नियोजन करणारे मंडळी त्यांना सांगतो की आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने या आंदोलन आपल्याला कसं अधिकाधिक वाढून या सरकारवर दबाव आणता होईल. आणि तुम्हाला हे पण सांगतो, अभि नाही तो कभी नाही. एवढा हटके माणूस बसलाय ना, ह्या माणसाच्याने जर हे वाकले नाही तर हे कोणाच्यानेच वाकणार नाही. हे सरकार गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे.
कारण भाऊंची माझी काहीतरी रास जुळती, म्हणून तुम्हाला सांगतो हटके माणसाशिवाय ह्या गोष्टी होत नाही. त्यामुळं आत्ता काय होईना, अभिनय तो कभी नाही, आत्ता काय होईना, त्यासाठी आपण सर्वांनी ताकदीने, अरे आपण शेतकऱ्यांसाठी दोन दिवस देऊ शकत नाही का? शेतकरी रोज सकाळपासून म्हणतो माझ्या मला शेतीमालाला भाव नाही, मला कर्जाचं डोंगर माझ्या डोक्यावर आहे, बँका कर्ज देत नाही, सहकारी बँका कर्ज देत नाही. अरे तुम्ही त्या ठिकाणी नाराजी व्यक्त करता, पण इथे येऊन स-, समोर आलं पाहिजे, अधिकाधिक लोकांचा त्या ठिकाणी सहभाग झाला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं शेतकरी या आंदोलनामध्ये उतरल्यानंतर निश्चित या सरकारला सकारात्मकच निर्णय घ्यावा लागेल, हे सुद्धा या ठिकाणी व्यासपीठावर सांगतो. आणि मी परमेश्वराला, पंढरीच्या पांडुरंगाला नाही तुळजाभवानीला प्रार्थना करतो, कारण या व्यक्ती महत्त्वाची गरज नुसत्या महाराष्ट्राला नाही, माझ्या अखंड हिंदुस्थानातल्या शेतकऱ्यांना, अंध अपंगांना, दिव्यांग बांधवांना या आमच्या ह्या बच्चू भाऊंची गरज आहे. त्यामुळे ह्या बच्चू भाऊंना सुरक्षित ठेव ही या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो आणि सर्वांना सांगतो की आपण सर्वांनी अधिकाधिक ताकदीने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं ही सर्वांना विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण हरी. चार दिवस झाले अन्नत्याग करत आहोत. जो अन्नदाता आहे तो अन्नदाता जर त्या अन्नदात्यावर जर उपासमारीची वेळ येत असेल, त्या अन्नदात्याला जर योग्य पद्धतीने जर त्याला सन्मानपूर्वक न्याय मिळत नसेल, तर त्यासाठी एक लढवय्या नेता म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो, जे नेहमी दिव्यांग बांधवाच्या बाबतीत असू किंवा शेतकऱ्याच्या बाबतीत असू, अग्रभागी असू राहून लढा उभारण्याचं काम करतात, असे बच्चू भाऊ चार दिवसापासून अन्नत्याग करत आहोत. तर माझे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना विनंती, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी संघटनांना विनंती आहे की आपण सर्वांनी या लढ्यामध्ये उतरलं पाहिजे. आणि हे सरकार हे जाड कातड्याचं सरकार आहे. या सरकार असं उपोषण अन्नत्याग करून हे झुकणं असं मला वाटत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी आता आंदोलनात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी झालं पाहिजे. शेवट आपला शेतकरी महत्त्वाचा आहे, शेतकरी बळीराजा माझा महत्त्वाचा आहे, त्या बळीराजाने या ठिकाणी उतरलं पाहिजे. आंदोलनाची उपोषण करत असताना आंदोलनाची दिशासुद्धा थोड्याफार प्रमाणात बदलवली पाहिजे. शेतकऱ्यांनी गावागावात बैलगाड्या रस्त्यावर आणून उभ्या केल्याशिवाय हे सरकार जाग्यावर येणार नाही. तुम्ही पाहिलं असेल चार दिवसामध्ये सरकारचे जबाबदार लोकप्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी भेटण्यासाठी आलेले नाही. त्यामुळं माझे आपणाद्वारे महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना, तमाम शेतकरी संघटनांना, वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करते की आता आपण आमच्या शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आपण एकत्र आलं पाहिजे.
अ, दादा, अ, काय सांगणार, बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे, प्रकृती खालावताना दुसरीकडे अ, सत्तेतल्या नेत्यांनी समाधानकारक प्रतिक्रिया देणं अपेक्षित असताना दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील असं म्हणतात की अ, कर्जमाफी अ, चं आश्वासन आम्ही दिलेलं होतं, परंतु अ, आताच अ, ती कर्जमाफी झालं पाहिजे असं नाही आहे, उपोषणाचा मार्ग नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
शेवट त्यांना शेतकऱ्याबद्दल कुठली कुठली आत्मीयता नाही, फक्त निवडणुकापुरत्या काहीतरी आश्वासनं द्यायचे, निवडणुका काढून घ्यायच्या आणि नंतर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं. ठीक आहे, टाइम बॉन्ड बॉन्ड जरी नसला पण माझे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर माझा सर्व शेतकरी संपल्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहोत का? त्याला काहीतरी वेळ काळ असते ना. एखादा जर पेशंट सलाईनवर आहे, त्याला त्यावेळेस जर उपचार केला नाही तर तो I C यूमध्ये जाणार झाले गेल्याशिवाय राहणार आहे का? त्यामुळं वेळ काळ असते ना. आणि ज्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं याचा अर्थ त्यांना शेतकऱ्यांची कुठली जाणीव नाही, शेतकऱ्यांच्या घामाची जाणीव नाही, फक्त त्यांना सत्ता संपत्ती यापेक्षा त्यांच्यासमोर काहीच नाही. ही धुंदी आहे, सत्तेची धुंदी आहे.
त्यांनी असं म्हटलं की बच्चू कडूंना पराभवाचं शल्य आहे, त्यामुळे ते उपोषण करत त्यांनी उपोषण सोडून लोकाभिमुख कामं करावी असं देखील त्यांनी म्हटलं.
अरे बच्चू भाऊ सत्तेला भीक घालणारा कार्यकर्ता नाही, बच्चू भाऊ हा संघर्षी योद्धा आहे आणि तो शेतकऱ्यांसाठी दिव्यांगांसाठी लढणारा एक संघर्षशील कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्यांना सत्ता ह्या गोष्टीची कुठली तमा नाही, नेहमीच समाजासाठी लढणारा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे हा महाराष्ट्र पाहत आहे.
एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणं म्हणजे गुलाबी जॅकेट घालणं एवढं सोपं नाही, अजितदादा हे गुलाबी स्वप्न कारखाने चालून पाहते असं म्हटलेलं लक्ष्मण हाके यांनी.
मला त्या गोष्टीची काही माहिती नाही पूर्णपणे. माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा बच्चू भाऊ चार दिवसापासून अन्नत्याग करतात, त्या माझ्या शेतकऱ्यांसाठी लढतात, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही माझ्यासाठी महत्त्वाची भूमिका आहे.
Thank you.